नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं अतुल सर ओनली ह्या युट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये आपण going to चा वापर आपण शिकणार आहोत. आधी going to म्हणजे काय हे आधी समजून घेऊ. बघा, going to चा वापर कुठं केला जातो? ज्यावेळेस तुम्हाला तुमची वाक्यरचना ही भविष्य काळाची असते, मग त्यावेळेस तुम्हाला काय going to चा वापर करायचा असतो. पहा, आधी आपण going to चं सूत्र पाहून घेऊ. Subject plus am, is, are, नंतर आहे going to, बरोबर. going to नंतर काय करायचं तुम्हाला? वर्बचं फर्स्ट फॉर्म आणि नंतर मग ऑब्जेक्ट. बघा, लक्षात घ्या, going to नंतर नेहमी क्रियापदाचं पहिलं रूप येतं हे लक्षात ठेवायचं. आता ह्याच्यामध्ये कन्फ्युजन कुठं असतं? एम कुठं, इज कुठं आणि आर कुठं. बघा, आय जेव्हा कर्ता असेल त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय? एम. आणि ही, शी, इट आणि नेम, आणि ह्यांच्या व्यतिरिक्त जर एक वचनी कर्ता असेल तर तुम्हाला काय वापरायचंय? इज. नंतर आहे वी, we, they, you, हे अनेक वचनी कर्ते आहेत. जर ह्यांना सोडून जर दुसरा कुठला अनेक वचनी कर्ता असेल तर मग काय वापरायचं? आर वापरायचं. बघा, आणि ज्यावेळेस तुम्ही am, is, are, going to वापरता, वाक्यातलं तुम्हाला काय काढायचंय? भूतकाळी जे टू बीचे रूप आहेत will, शाल, हे तुम्हाला रिमूव्ह करायचे. ओके, जर हे रिमूव्ह करायचे आणि त्याऐवजी तुम्हाला काय वापरायचंय? going to चा प्रकार वापरायचा आहे. जसे की बघा, फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला वाक्यरचना बघा बघा वाक्यरचना खूप सोपी घेतोय तुमच्यासाठी, तर तुमच्या लक्षात येऊन जाईल त्या कारणाने. I know he will not, I know he will not write. बघा, हे वाक्य तुमचं काय आहे? निगेटिव्हचं आहे. मग आता निगेटिव्ह म्हणलं तर काय करायचं तुम्हाला? बघा, निगेटिव्ह म्हणलं तर काय करायचंय? हिथं ह्या दोन्हींच्या मध्ये तुम्हाला काय वापरायचंय? नॉट. बघा ह्याची वाक्यरचना, I I know हे आहे असं जे असंच ठेवायचे, विल काढायचे, त्याऐवजी काय करायचं तुम्हाला? ही, ही साठी करता काय? Is. I know he is not going to write. काय? I know he is not going to write. मला माहित आहे की तो लिहिणार नाही. आता going to चा अर्थ बघा काय होतो. He is not going to write म्हणजेच तो लिहिणार नाही. काय? तो लिहिणार नाही. म्हणजे विल आणि शाल हे जे काय भविष्यकाळी टू बीची रूप आहे हे काढून तुम्हाला काय करायचं, तिथं going to चा वापर करायचा आहे. ओके, मी नवीन बिझनेस चालू करणार आहे म्हणजेच काय, I am going to start. बघा वाक्यरचना तुम्हाला लिहून देतो मग तुमच्या लक्षात येईल. I am going to start a new business. मी एक नवीन बिझनेस चालू करणार आहे. म्हणजेच काय, विल काढून, will shall काढून तुम्हाला काय वापरायचंय, going to. म्हणजे going to चा वाप-, अर्थ काय होतो की मी करणार आहे. ज्यावेळेस असं येतं तुमच्या म्हणजे मराठीमध्ये किंवा तुम्हाला ग्रॅमॅटिकल प्रोग्राम सांगितलं जातं की तुम्हाला going to चा वापर करायचा आहे, तर तुम्हाला ह्या सूत्रानुसार तुम्हाला going to चा वापर करायचा आहे. निगेटिव्ह असेल तर ॲम is R आणि going to च्या मध्ये नॉट तुम्हाला टाकायचंय आणि टू च्या नंतर नेहमी लक्षात ठेवायचं की तुम्हाला क्रियापदाचं पहिलं रूप घ्यायचंय. ओके, आणि नंतर ऑब्जेक्ट. काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पहिलं सबस्क्राईब करून घ्या. आणि पुढील सेशनमध्ये आपण नो सुनर दॅन चा आपण वापर शिकणार आहोत. तर तोपर्यंत मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.